नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
पुणे येथील साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानातर्फे आयोजित तेवीसवे साहित्यिक कलावंत संमेलन शनिवार दिनांक तेवीस ते सोमवार पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आले असून यंदाच्या साहित्यिक कलावंत संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर यांची निवड करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे विविध विषयांवरील परिसंवाद, कथाकथन, कविसंमेलन आणि मान्यवरांच्या मुलाखती अशा भरगच्च कार्यक्रमांनी यंदाचे साहित्यिक कलावंत संमेलन विशेषत्वाने रंगणार आहे, अशी माहिती साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष आणि या संमेलनाचे मुख्य आयोजक दिलीप बराटे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानाचे सचिव आणि सुप्रसिद्ध साहित्यिक वि.दा. पिंगळे, खजिनदार संजय भामरे, उपाध्यक्ष राजेंद्र वाघ, संचालक मंडळाचे सदस्य दिवाकर पोफळे उपस्थित होते.
मी दिलीप बराटे, अध्यक्ष साहित्यिक कलावंत प्रतिष्ठान पुणे, त्याचप्रमाणे माजी उपमहापौर, माजी विरोधी पक्षनेता, माजी नगरसेवक पुणे. गेली तेवीस वर्ष आम्ही कोथरूड, कर्वेनगर, वारजे भागामध्ये आणि पुण्यामध्ये साहित्यिक कला संमेलन घेतो आहे आणि या संमेलनाचं तेविसावं वर्ष आहे. आणि या संमेलनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय घेऊन आम्ही साहित्यिक आणि कलावंतांच्या आणि रसिकांच्या पुढे नेहमी येत असतो. हा कार्यक्रम नाही तर एक वैचारिक बैठक आहे असं मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे. आणि त्यामध्ये जे कार्यक्रम असतात ते सर्व कथाकथन असतील, परिसंवाद असतील, कवी संमेलन असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचप्रमाणे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही या माध्यमातून घेत असतो. आणि ते घेण्याची भूमिका आमची अशी आहे की नवोदित साहित्यिक आणि कलावंतांना एक हक्काचं व्यासपीठ आणि त्यांना साहित्य आणि कलेच्या बाबतीमध्ये वैचारिक भूमिका सर्व साहित्यिकांच्या माध्यमातून उपलब्ध व्हावी, कलावंतांच्या माध्यमातून उपलब्ध व्हावी, हा आमचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असतो. आणि तो गेली तेवीस वर्ष साध्य झाला असं आम्हाला वाटतं. मी पत्रकार परिषदेमध्ये मगाशी आपल्याला सांगितलं की आमच्याकडे किती लोकांनी गेली आणि गेल्या बावीस वर्षामध्ये या संमेलनाचे कोण कोण अध्यक्ष झालं.
आणि त्या अध्यक्षांची परंपरा आणि आमच्याकडे जे साहित्यिक येऊन गेले, कलावंत येऊन गेले, याची जर परंपरा आपण पाहिली तर अनेकांना हवा हवासा वाटणारा हा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम म्हणण्यापेक्षा हे संमेलन आहे, त्याचा आस्वाद रसिक साहित्यिक साहित्यिक कलावंत नेहमीच या ठिकाणी घेत असतात. मी तमाम पुणेकरांना, महाराष्ट्रातील जनतेला मा या ठिकाणी आवाहन करतो, तेवीस तारीख ते पंचवीस तारीख आपण या संमेलनामध्ये सहभागी व्हावं. तेवीस तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष जे आहेत प्रसिद्ध कवी नायगावकर साहेब त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सविस्तर न सांगता या संमेलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.